हॅलो गाईज, welcome again माझ्या चॅनलमध्ये. सो आज मी बाकरवडी ट्राय केली. सो चला बघूया काय केलं त्याच्यात. सगळ्यात पहिले मी मैदा, बेसन, थोडंसं मीठ, ओवा, गरम तेल म्हणजे मोहन टाकून असं आधी प्रॉपरली मिक्स केलं आणि मग पाण्याने ते मळून घेतलं आणि सो तो जो डो आपण रेस्ट केला तो टक करून मी बाजूला रेस्ट व्हायला ठेवून दिला. त्यानंतर मी खोबरं, बडीशोप, खसखस, तीळ हे भाजून घेतलं. आता माझ्याकडे ऑलरेडी जिरंपूड आणि धनपूड होतं, सो त्यामुळे मी ते काय भाजलं नाही. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही डिरेक्टली जे अख्खं जिरं असतं आणि धनं असतं ते सुद्धा भाजून घेऊ शकता. हे असं एकदम प्रॉपरली भाजून घ्यायचं. आता ह्यावेळेस ना मी फर्स्ट टाईम केलं होतं, त्यामुळे थोड्याशा मिस्टेक्स पण झाल्या, पण त्या सुधारल्या. तर तुम्हाला मी सांगते कुठे कुठे काही माझ्याकडनं चुकलं ते. त्यानंतरून मी हे सगळं भाजलेलं पदार्थ जे होते हे सगळे मिक्सरमध्ये टाकून त्यांना ग्राइंड करून घेतले. त्यात मी आमचूर पावडर, लाल तिखट, हळद, शेव हे सुद्धा ॲड करून मी ग्राइंड करून घेतलं. आता त्याच्यात ऑलरेडी जिरंपूड, धनपूड पण टाकलं आहे. आता हे प्रॉपरली असं मस्त ग्राइंड करून मी एका बाउलमध्ये ट्रान्सफर केलं. त्याच्यात चिंचेची चटणी टाकली. आता इथे माझ्याकडनं मिस्टेक ही झाली की मी चिंचेची चटणी थोडीच टाकली, तुम्ही थोडं जास्त टाका जेणेकरून तो गोडसरपणा येतो त्याला. आंबटपणा ऑलरेडी येतोच, पण मग गोडसरपणा चटणीने जास्त प्रॉपरली येईल. त्याच्यानंतरून मग आता आपण बाकरवडी करायला घेऊ. तर त्यासाठी आपण एक मीडियम साईज डो घ्यायचा, तो असं प्रॉपरली रोल करून त्याची प्रॉपरली एक पोळी लाटून घ्यायची. आता ही जी पोळी असेल ना ही जास्त जाड नसली पाहिजे, जास्त बारीक नसली पाहिजे, अशी मीडियम असली पाहिजे, जेणेकरून तिचं जे आउटर कवरिंग असेल ना तो असा क्रिस्पीनेस येतो. कारण की जास्त बारीकने नाही येणार, बारीकने असं ते तेल पितं आणि जाड असली तर ती मऊ होऊन जाते. त्यानंतरून त्या पोळीवरती चिंचेची चटणी स्प्रेड करायची थोडीशी आणि आपण बनवलेलं सारण टाकून असं रोल बनवून घ्यायचा. आता हा रोल टाईट असला पाहिजे. जर तुमच्या रोलमध्ये थोडीशी जरी हवा असली तर ते कट करायला प्रॉपरली येणार नाही, म्हणजे प्रॉपरली कट होणार नाही बाकरवडी आणि सारणसुद्धा पसरतं. सो त्यामुळे प्रॉपरली रोल करून घ्या, टाईट करून घ्या आणि जसं ज्या प्रकारे मी कट केल्या अशाच्यात कट करून थोडंसं स्लाइटली प्रेस करून घ्या त्यांना आणि नंतर एका बाजूला गरम करायला तेल लावून द्या आणि तेल गरम झालं की त्याच्यात बाकरवडी फ्राय करून घ्या. आता गॅस हा मीडियम असणार आहे, सुरुवातीला मोठं असेल तेल तापूस्तक आणि नंतर तेल तापलं की मीडियम ठेवते मी आणि मग असं मस्त गोल्डन होऊस तक त्यांना आपल्याला तळून घ्यायचं आहे. तळून झाल्यानंतर यांना बाजूला काढून ठेवा थोड्या वेळ, अर्धा एक तास, जेणेकरून ते क्रिस्पी होतील. गरम गरम जर डब्यात टाकले तर ते माऊ होतील. ही एक सुद्धा माझ्याकडनं मिस्टेक झाली होती, त्यामुळे तुम्हाला सांगते. सो अशा प्रकारे एक एक करून तुम्ही सगळ्या बाकरवडी तळून घ्या आणि आपली बाकरवडी रेडी होते, मस्त खुसखुशीत झाली होती. So thank you for watching. भेटूया नेक्स्ट.